हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला ही पानं दिसतात, तर ही पानं कसली आहेत, तर ही वडाची पानं आहेत. सो आज आपण अशी एक त्याच्यापासून एक काय म्हणू शकता तुम्ही, एक गोष्ट बनवणार आहोत. सो गोष्ट म्हणण्यापेक्षा एक वस्तू बनवणार आहोत. सो तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अजूनसुद्धा ह्या ह्यांच्यापासून पत्रावळ्या बनवल्या जातात. तर आज आपल्याला ह्याच्यापासून पत्रावळी बनवायची आहे. सो तुम्हाला दाखवते की कोकणामध्ये कशा प्रकारे पत्रावळ्या बनवल्या जातात. सो आज आपण हेच बघणार आहोत, पत्रावळ्या कशा बनवायच्या. तर कोकणामध्ये लग्नसराई खूप मोठ्या प्रमाणात आता चालू होईल. सो तर त्या लग्नसराईमध्ये ह्या पत्रावळ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शास्त्रामध्ये सुद्धा ह्यांना खूप मोठं प्राधान्य आहे. आणि मग ते लग्नामध्ये ज्या काही पूजा वगैरे असतात, एक पूजेला वगैरे लावल्या जातात ह्या पत्रावळ्या. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की पत्रावळ्या कशा बनतात वडाच्या पानांपासून. तर आपण ह्या पत वडाची पानं घेतलेली आहेत आणि ही देठं आहेत त्यात आपण काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर ह्यांना जॉईन करायला आपण जे काही माडाचे हिर असतात ते वापरणार आहोत. तर सग सग सगळ्यात आधी आपण ना हे जे पुढची देठं आहेत ते काढून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण पत्रावळ्या बनवायला घेणार आहोत. सो ही पूर्ण देठं काढून घेऊया आधी. सो आता आपण स्टार्ट करतो आहे बघा. सो कशी वगैरे करायची, आपण इथे हिर वगैरे घेतलेले आहेत. आणि तुम्हाला माहीत असेल पत्रावळी ही गोल गोल असते. सो आपण त्या आकारानुसार पानं लावत लावत जाणार आहोत. तर इथे आपले एक काका आहेत, तर आपल्याला ते पत्रावळी बनवून दाखवत आहेत. सो तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे बनवल्या जातात पत्रावळ्या. आणि मी एक कोकणामधली एक गोष्ट सांगते की जेव्हा लग्न घर असतं त्या घरामध्ये पत्रावळ्या बा अशा तयार केल्या जातात. म्हणजे हा एक वेगळ्या प्रकारचा एक आपल्या लग्नामधला एक उत्सव असतो. त्याच्यामध्ये ह्या पत्रावळ्या बनवायला बायका येतात सगळेजणं जमून, मग ह्या अशा पत्रावळ्या बनवतात. तर म्हटलं चला तुम्हाला पण आज दाखवा की पत्रावळ्या कशा बनतात ते. हे बघा. तर हे बघा पत्रावळी आपली चालू आहे. हे बघा. सो अशा पद्धतीने पत्रावळी बनते. जास्ती काही खटपट नाही, फक्त पानं आणि जी काय आपले हिर असतात ना झावळीचे, त्याच्यापासून ही पत्रावळी बनते. तर आता तर कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात लग्न वगैरे असतात, तर तिथे अशा पत्रावळ्या बनवतात बायका सगळ्या जमून जमून. सो जि जिथे लग्नघर असतं त्या घरात जाऊन. सो तुम्ही बघू शकता बघा. आणि ह्या पत्रावळ्यांवरती जेवतातसुद्धा. सो आता थोडं कमी आलं आहे, कारण की आता कसं आपल्या पत्रावळ्या वगैरे मिळतात, पण ह्या पत्रावळ्या फक्त शास्त्र वगैरे असेल ते त्यासाठी हे करतात, कारण की लग्नामध्ये ज्या काही पूजा असतात वगैरे त्यासाठी ह्या यूज करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आधी खूप लोकं हे वापरायचे पत्रावळ्या, याच्यावरती जेवायचेसुद्धा. सो आता एवढं नाही, थोडं कमी आलं आहे. सो तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावे की कशा प्रकारे पत्रावळी बनते. तर अशा प्रकारे हाती बनवली जाते पत्रावळी.
बघा, आपण ह्या सगळ्या पानांचे जे देठ आहेत ते काढून घेतलेले आहेत. हे बघा, इथे सगळे देठ आहेत. देठ काढून घ्यावे लागतात आणि नंतरच मग पत्रावळी आपल्याला तयार करायला म्हणजे करू शकतो आपण. सो अशी पानं लावावी लागतात एका विशिष्ट ठराविक ह्याच्यानुसार एक शेप येण्यासाठी. सो हा बघा, एक मस्त असा शेप आला आहे गोल असा. तर अशा पद्धतीने पत्रावळी बनवली जाते. ह्याच्यापेक्षा मोठ्यासुद्धा बनवल्या जातात. हे बघा, हिरा आपला जे हिर आहेत त्याचा वापर बघा कसा केलेला आहे. फक्त टोवा घ्यायचा आहे, म्हणजे ह्याला टोवणं म्हणतात. सो ह्याच्यातून काढून त्याच्यात हे भरायचं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आपल्या चॅनलला. सो तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यासाठी तुम्ही मस्त असं चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. सो फायनली जी आपली पत्रावळी आहे ती रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही विणली गेली हाती हिरकुट्याच्या साहाय्याने. सो फायनली जी पत्रावळी आहे ती आपली रेडी झाली आहे बघा. सो मस्त अशी गोल अशी पत्रावळी आपली तयार आहे, एकदम हाती विणलेली. आणि अशा पद्धतीने कोकणामध्ये पत्रावळ्या तयार केल्या जातात हाती. मगाशी सांगितल्याप्रमाणे लग्नामध्ये जास्ती यूज केल्या जातात या आणि बनवल्या जातात. सो अशा पद्धतीने ह्या ज्या पत्रावळ्या आहेत ती तुम्हीसुद्धा बनवू शकता. सो म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया की कोकणामध्ये कशा प्रकारे पत्रावळ्या बनवल्या जातात वडाच्या पानांपासून. बाकी कुठल्या पानांपासून बनवल्या जात नाही, वडाच्या पानांपासून बनवल्या जातात. कारण की वडाची जी पानं असतात ती पसरट असतात, मऊ असतात आणि तुटायला पण एवढी हलकी असतात, म्हणजे तुटत नाहीत. त्याच्यामुळे मऊ असल्यामुळे पटकन हे जे टाके आहेत ते आपल्याला लावता येतात आणि पसरट असल्यामुळे पानं जी आपली पत्रावळी आहे ती बनते पण चांगली. हे बघा, सो अशा पद्धतीने पत्रावळी बनते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. जर तुम्हाला अशा अजून नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन लगेच पोहोचेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं की. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.